नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी शिवाजी देशमुख. मी आता 6वी या वर्गामध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. तर मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये एक छोटेसे ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयामध्ये खूप सारे पुस्तके आहेत. त्या पुस्तकापैकी मी हे पुस्तक घेतले आहे. हे पुस्तक फारच सुंदर आहे. या पुस्तकाचे नाव आहे संकटांचा सामना. या पुस्तकाची किंमत आहे 100 रुपये. या पुस्तकाचे लेखक आहेत पुष्पा ठक्कर. या पुस्तकामध्ये खूप छान गोष्ट घडलेली आहे. ती गोष्ट मी तुम्हाला सांगते. तर एक गाव होते. त्या गावामध्ये एक कोंबडा आणि कोंबडी राहत होते. त्या दोघांचे एकमेकावर फार प्रेम होते. ते दोघं फारच दयाळू होते. एके कोंबडी म्हणाली कोंबड्याला की आपण फिरायला जाऊ. मग कोंबडा म्हणाला, हो, मी बघतो आपल्याला कसे जायचे आणि कसे नाही. तर मग कोंबडा आपल्या प्रवासाला जाण्यासाठी तयारीला कोंबडी आपल्या प्रवासाला जाण्यासाठी तयारीला लागली. मग कोंबडीने सगळी तयारी करून ठेवली. कोंबडा इकडे कोंबड्याने सगळं काही तयारी करून ठेवलं. मग कोंबडा आला आणि कोंबड्याने एक गाडी आणि त्याला लाल चाक होते, ते चार चाक होते, लाल चाक होते. तर त्या गाडीमध्ये कोंबडा कोंबडी त्या गाडीमध्ये बसले आणि पुढून चार उंदरं त्या गाडीला जुंपून होते. मग ते सगळेजण पुढं गेले. पुढं गेल्याच्यानंतर त्यांना एक वाटेत मांजर भेटली. ती मांजर ती म्हणाली की मी खूपच दमली आहे, मला पण नेऊ देता का तुमच्या गाडीमध्ये? कोंबडा आणि कोंबडी फारच दयाळू होते. मग कोंबडा कोंबडी म्हणाले, हो ये मावशी, पण गाडीला भरके पाय लावू नकोस. मग मांजर त्या गाडीच्या मागून बसली. मग पुढं गेल्याच्यानंतर ते अजून पुढं गेले. मग त्यांना एक मेलाचा दगड, टाचणी, अजून पिन फार काही दिसले. मग सगळे म्हणाले की आम्हाला पण येऊ द्या ना. अजून सगळे सापडले, सगळे दिसले. मग सगळे म्हणाले, आम्हाला पण येऊ द्या ना, आम्ही पण फार थकलो आहोत. तर मग सगळेजण त्या गाडीमध्ये बसले. गाडीमध्ये बसल्याच्या नंतर सगळेजण, काळूराम हा फारच दुष्ट माणूस होता, त्याच्या घरासमोर जाऊन सगळेजण थांबले. थांबल्यानंतर सगळ्यांनी योजना केली आणि मग उंदीर या खोलीत, टाचणी सुईखाली जाऊन बसली. मग उशीखाली तिने तिच्यापाशी होती. पुन्हा खूप सारे त्यांनी योजना केली, तर त्या जाग्यावर ते गेले. मग काळूराम हा दुष्ट माणूस होता. तो आला आणि त्याला वाटले आपण तोंड धुवावे. तो तोंड धुण्यासाठी गेला तर त्याने तोंड धुतले. तोंड धुतल्याच्या नंतर त्याने टावेल पुसण्यासाठी घेतला. तर मग टावेल पुसण्यासाठी घेतला तर त्याला त्यामध्ये अंड्याचे हे सापडले. तो टावेलने तोंड पुसत होता तेव्हा त्याला ते सगळे चिकट लागले. चिकट लागल्याच्या नंतर तो खूप हे झाला. मग तो त्या याच्यावर जाऊन बसला आणि म्हणला की प्लीज मला जाऊ द्या ना. मग तो तिथेच होता. तो फारच दुष्ट होता. तो फार दुष्ट होता. मग तो गेला आणि म्हणाला की सगळ्याजणं मला माफ करा. मग सगळ्याजणांनी त्याला मग काळूराम म्हणाला, मला तुम्ही सगळेजण माफ करा, खरंच मी दुष्ट माणूस आहे. मग काळूराम इकडे येत होता तर तेव्हा त्याला ती मांजर दिसली. त्या मांजरीच्या हातामध्ये राख होती. त्या मांजरीने ती राख घेतली आणि काळूरामाच्या तोंडावर फेकली. काळूराम फारच झाला आणि तोंड धुण्यासाठी परत गेला. परत गेल्याच्या नंतर त्याने तोंड धुतले, पण मग टावेल घेतला. टावेलामध्ये एक टाचणी होती. टाचणी त्याच्या तोंडात घुसली. तोंडात घुसल्याच्या नंतर त्याच्या तोंडातून फारच रक्त वाहू लागले. मग तो म्हणाला की सगळ्यांनी मला माफ करावे. धन्यवाद मित्रांनो.